माझे नाव समिधा पाटील. आज माझा सातवी अ चा वर्ग आपल्यासमोर एक स्वातंत्र्याची जिवंत मुलाखत सादर करणार आहे. मला आशा आहे की या मुलाखतीतून मिळालेला संदेश, विचार तुम्ही कायमसाठी तुमच्या मनात जपून ठेवाल. आज पंधरा ऑगस्ट. आज काही विशेष एकोणऐंशी वर्ष पूर्ण झाली. आपल्या भा आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळणे हे सोपे नव्हते. त्यासाठी हजारो लोकांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली, तर काहींनी संघर्ष करून आपल्याला गुलामगिरीतून मुक्त केले. त्या काळी हे स्वातंत्र्यवीर, शूरसेनानी, नेते मंडळी, क्रांतिकारक यांनी स्वतःच्या प्राणाचीही पर्वा न करता हसत हसत आपले बलिदान दिले. तेच आज आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत. आज तर पंधरा ऑगस्ट, आजच्या या पावन दिवशी ते आपल्या सर्वांमध्ये त्यांचे विचार व्यक्त करायला उपस्थित आहेत. माझ्या व माझ्या बालमित्रांच्या मनातील काही प्रश्न मी त्यांना विचारू इच्छिते. सर्वप्रथम मी आपल्यासमोर आमंत्रित करत आहे माननीय सुभाषचंद्र बोस यांना. धाडसीपणा व स्वातंत्र्याच्या दृढ निश्चयासाठी ओळखले जाणारे धाडसीपणा व स्वातंत्र्याच्या दृढ निश्चयासाठी ओळखले जाणारे युवा पिढीचे प्रेरणास्थान म्हणजे सुभाषचंद्र बोस आपल्यासमोर आज उपस्थित आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या मते स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वतंत्र स्वतंत्र म्हणजे भीक नाही, तर ते लढून मिळवावं लागतं. मला असे स्वातंत्र्य पाहायचं आहे की जे देशाच्या प्रत्येक बलिदान देणाऱ्या वीरांच्या स्वप्नाप्रमाणे असतो.
यांनी आपल्याला छान संदेश दिला आहे. यानंतर मी आपल्याकडे बोलवू इच्छिते क्रांतीवीर भगतसिंग यांना. नमस्कार.
नमस्कार.
जाज्वल्य देशप्रेमामुळे हसत हसत फासावर चढणारे आपल्या सर्वांचे लाडके क्रांतीवीर भगतसिंग आपल्यासमोर संदेश द्यायला येत आहेत. तुमच्या मते स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे शोषणमुक्त समाज. इंग्रज गेले तरी अन्याय, विषमता व धर्मांधता असेल तर हे स्वातंत्र्य खोटे आहे. मी असे स्वातंत्र्य बघतोय जिथे प्रत्येक माणूस सन्मानाने, समतेने आणि अभयाने जगेल.
धन्यवाद. आपण आजच्या युवा पिढीला काय संदेश द्याल?
देशासाठी जगणे. देशासाठी जगणे म्हणजे केवळ सीमारक्षण नव्हे, अन्याय, अज्ञान आणि भ्रष्टाचार याविरुद्ध लढणेही आहे. विचारांमध्ये क्रांती घडवा, विचारांमध्ये क्रांती घडवा, अशी क्रांती जी समाजाला स्वातंत्र्य आणि सुद्धा देईल.
धन्यवाद. यानंतर मी आपल्यासमोर माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बोलवू इच्छिते. नमस्कार बाबासाहेब.
नमस्कार.
न्याय, बुद्धिमत्ता व समानता ज्यांच्या नसानसात वाहते असे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपल्याला स्वातंत्र्याचे महत्त्व सांगणार आहेत.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे समाजातील न्याय. कायद्याने मिळालेलं स्वातंत्र्य तेव्हाच खरं होतं जेव्हा समाजातील सर्वांना समान संधी, समान हक्क आणि सन्मान मिळतो. शिक्षण, संघटन आणि संघर्ष हेच स्वातंत्र्याचे शस्त्र आहेत.
धन्यवाद बाबासाहेब, तुम्ही स्वातंत्र्याची छान व्याख्या सांगितलेली आहे. आपण आजच्या युवा पिढीला काय संदेश द्याल?
शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. ज्ञान हीच खरी ताकद आहे. अंधश्रद्धा, भेदभाव व विषमता संपवण्यासाठी शिक्षणाचा दीप लावा. हो, तुम्हीच तुम्ही समाजाचे भविष्य आहात. समतेचे व न्यायाचे रक्षक कर्ते बना. धन्यवाद.
धन्यवाद. आता मी आपणासमोर आमंत्रित करत आहे लोकमान्य टिळक यांना. लोकमान्य टिळक ज्यांनी ज्यांच्या कठोर शब्दातून इंग्रजांना फटकारले, बुद्धी, स्वाभिमान व साहस यांमुळे ज्यांनी त्यांचे नाव इतिहासात अमर केले आहे. आज आपण ऐकूयात त्यांच्या लेखी स्वातंत्र्य म्हणजे काय.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे केवळ शासन बदलणे नव्हे, तर लोकांनी आत्मसन्मानाने जगण्याचा अधिकार मिळवणे. जनता जागृत झाली की स्वातंत्र्य दूर राहत नाही.
धन्यवाद. आपण आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
तरुणांनो तरुणांनो आजचा काळ राजकीय स्वातंत्र्याचा नाही तर विचार स्वातंत्र्याचा आहे. शिक्षण, विज्ञान आणि उद्योग याच्या साहाय्याने भारताला जगात पहिल्या क्रमांकावर आणा. स्वराज्य स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
धन्यवाद. यानंतर मी आपल्यासमोर मदर तेरेसा यांना बोलू इच्छिते. नमस्कार मदर. वात्सल्य, प्रेम, माया यांच्या करुणामूर्ती मदर तेरेसा त्यांनी त्यांच्या ह्याच वृत्तीमुळे सर्वांचे हृदय व नोबेल पारितोषिक जिंकून घेतले आहे. त्याच आपल्याला स्वातंत्र्याची व्याख्या सांगणार आहेत.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे प्रेम करण्याची, सेवा करण्याची व इतरांच्या दुःखात सामील होण्याची संधी. जिथे प्रेम असते तिथे खऱ्या अर्थाने माणूस मुक्त असतो. सेवा हीच खरी स्वातंत्र्याची अनुभूती आहे.
धन्यवाद. आपण छान व्याख्या सांगितली आहे. आपण आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
लहानसे प्रेमाचे कार्यही मोठा बदल घडवू शकते. जेवढे शक्य आहे तेवढे प्रेम व मदत द्या. मग ते एखाद्या भुकेल्या व्यक्तीला अन्न देणे असो व एखाद्या एकट्या व्यक्तीला आधार देणे असो, तुमच्या करुणेची या जगाला गरज आहे. हाच संदेश मी आज तरुण पिढीला देऊ इच्छिते.
धन्यवाद मदर. यानंतर मी आपणासमोर सावित्रीबाई फुले यांना बोलू इच्छिते.
आपणा सर्वांना माझ्या या गोष्टीचे नवल वाटले असेल, पण मी आज आणि माझ्यासारख्या करोडो मुली आज शिकत शिक्षण घेत आहेत त्या फक्त माझ्या सावित्री आईमुळेच. सावित्री आई, तुझ्या लेखी स्वातंत्र्य म्हणजे काय?
स्वातंत्र्य म्हणजे फक्त परकीय सत्तेतून मुक्त होणे नव्हे, तर प्रत्येकाला शिक्षण, विचारांची मोकळीक आणि समान हक्क मिळणे होय. जेव्हा मुलगी शाळेत भीती न बाळगता जाईल, दलित आणि वंचित समाजाला अपमान न सहन करता येईल आणि प्रत्येकाला आपले स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळेल, तेव्हाच खरे स्वातंत्र्य मिळेल. अज्ञानाच्या बेड्या तोडून ज्ञानाचा प्रकाश सर्वांपर्यंत पोहोचवणे हेच माझ्या दृष्टीने खरे स्वातंत्र्य आहे.
धन्यवाद आई. आई, तू आजच्या तरुण पिढीला काय संदेश देती देशील?
विद्या हीच खरी मुक्ती आहे. मुलींना, मुलांना समान शिक्षण मिळाले पाहिजे. तुम्हीच शिक्षणाचे दूत बना, कारण शिक्षणानेच समाजातील अंधार दूर होतो.
धन्यवाद आई. यानंतर मी थोर राणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना बोलवू इच्छिते, ज्यांच्या रगात शक्ती व स्वाभिमान आहे, ज्यांच्या कृतीतून करुणा व संस्कार प्रकट होतात, अशा आपल्या साहसी व धाडसी राणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आज आपल्याला स्वातंत्र्याची व्याख्या सांगणार आहेत.
स्वातंत्र्य म्हणजे आपल्या प्रजेला न्याय, संरक्षण आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार देणे होय. राज्यकारभार हा फक्त सत्तेसाठी नसून तर तो जनतेच्या सेवेसाठी देखील असतो.
धन्यवाद. आपण आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
सेवा हीच खरी सेवा हीच खरी सेवा हीच खरी शक्ती आहे. तरुणांनो, केवळ स्वतःच्या यशासाठी नाही तर समाजाच्या उन्नतीसाठी काम करा. स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन द्या आणि सेवा सगळ्यांची मदत करा.
धन्यवाद. यानंतर मी आपल्या पुढे स्वातंत्र्यवीर सावरकर यांना बोलवू इच्छिते. नमस्कार. सावरकर हे पुरोगामी, त्यागी व नवचिंतक स्वातंत्र्य सैनिक होते. त्याचबरोबर ते उत्तम साहित्यिक होते. मग ऐकूयात त्यांच्याच शब्दात स्वातंत्र्याची व्याख्या.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे केवळ राज्य स्वातंत्र्य नव्हे, तर जनसेवक आणि सामाजिक बंधातून मूल आहे. आणि स्वातंत्र्य हे सर्वांचा हक्क आहे आणि जोपर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळत नाही तोपर्यंत आपल्या सर्वांसाठी एकच नसतो.
धन्यवाद. यानंतर आपण आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
देशभक्ती. देशभक्ती फक्त शब्दात नको, तिला कृतीनं आणा. विज्ञान, तंत्रज्ञान स्वावलंबून करून घ्या व अन्यायाविरुद्ध आवाज उठवा.
धन्यवाद. तर मंडळींनो, ही होती स्वातंत्र्याची जिवंत मुलाखत. मी आशा करते की आज आम्ही सातवी अ च्या विद्यार्थ्यांनी केलेल्या या मुलाखतीतून जो संदेश, विचार पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे तो तुम्ही स्वतः बिंबवाल व भारत मातेच्या विकासात आपले जास्तीत जास्त योगदान द्याल. धन्यवाद. करू शकते. चला, आपणच तो बदल बनवूया. जय हिंद.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
धन्यवाद.